राज्यात लोकसभा निवडणूक संपत नाही तोवरच विधानसभेचं वारं वाहण्यास आता सुरुवात झाली आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आता लवकरच जागा वाटपाची चर्चा देखील सुरू होईल. मात्र एकीकडे राज्यात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरलाय. त्यामुळं काँग्रेसचंही वजन वाढलंय. त्यातच आता विधानसभेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये वाद सुरू झालाय. कोण किती जागा घेणार यावरून नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे. त्यातच राज्यात मोठा भाऊ कोण, लहान भाऊ कोण यावरून ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यातही शाब्दिक चकमक झाल्याचं पाहायला मिळालं. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. यापूर्वीच लोकसभा निवडणुकीत सांगलीच्या जागेवरून नाना पटोले आणि संजय राऊतांमध्ये वाद झाले होते. मात्र आता विधानसभेच्या जागेबाबत दोन्ही नेत्यांकडून दावे केले जात आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नुकतंच एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत काँग्रेस आता विधानसभेत 150 जागा लढवणार असल्याची घोषणा केली. तसंच प्रसार माध्यमांशी बोलतानाही त्यांनी एकदा काँग्रेस आता राज्यात मोठा पक्ष ठरलाय असं विधान केलं होतं. आम्ही लोकसभा निवडणुकीत मोठ्या भावाची भूमिका निभावली. काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे. आमच्या बरोबर असलेले आधी गट होते, आता ते पक्ष झालेत. मात्र लहान भावांनी लहान भावांसारखंच वागावं असा खोचक टोला नाना पटोले यांनी लगावला होता. त्यांच्या या विधानावर संजय राऊतांनीही जोरदार पलटवार केल्याचं पाहायला मिळालं. कोणीही लहान आणि कोणीही मोठा भाऊ नाहीये. महाराष्ट्रात शिवसेना एक महत्त्वाचा पक्ष आहे आणि यापुढेही राहील. आम्ही अत्यंत संघर्षातून आणि संकटातून पक्ष उभा केला. लोकसभा निवडणुकीत जागा लढवल्यात. काँग्रेस समोर तसं संकट नव्हतं, त्यांचं चिन्ह आणि पक्ष त्यांच्याकडेच होतं. आम्ही महाराष्ट्रात प्रत्येकाला मदत केली आहे. आता पुढे महाराष्ट्रात जो जिंकेल त्याची जागा असं ठरलंय, असं संजय राऊत म्हणाले. विशेष म्हणजे ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये विधानसभेवरून वाद सुरू असतानाच शरद पवारही या लढतीत मागे नसल्याचं पाहायला मिळतंय. कारण लोकसभेच्या निकालापूर्वीच प्रसार माध्यमांशी बोलताना एकदा शरद पवार यांनी आता विधानसभेत आम्ही कमी जागा लढवणार नाही असं म्हटलं होतं. याशिवाय लोकसभेत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला मिळालेला कल पाहता त्यांचे 10 पैकी 8 शिलेदार निवडून आलेत. त्यामुळं शरद पवार विधानसभेतही नक्कीच जास्त जागांची मागणी करू शकतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आमचं लक्ष लोकसभा नाही तर विधानसभा आहे. लोकसभेसाठी कमी जागा घेऊन विधानसभेला अधिक जागा घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमार्फत जास्तीत जास्त उमेदवार उभे करण्याचा आमचा प्रयत्न असेल, यामुळे लोकसभेत आम्ही कमी जागा घेतल्याचं शरद पवार यापूर्वीच म्हणाले होते. मात्र शेवटी महाविकास आघाडीचं हे जागा वाटप सुरळीत झाल्यास आणि त्यांनी एकत्र निवडणूक लढवल्यास विधानसभेत त्यांना सत्ता मिळवण्याचा मार्ग थोडाफार सोपा होऊ शकतो. कारण राज्यातील एकूण 48 लोकसभा मतदारसंघांपैकी भाजप प्रणित महायुतीला अवघ्या 17 जागांवर विजय मिळाला होता, तर महाविकास आघाडीची 30 जागांवर सरशी झाली. लोकसभेचा हाच ट्रेंड आगामी विधानसभा निवडणुकीत कायम राहिला तर महायुतीची सत्ता जाणं शक्यता आहे. महाविकास आघाडीला 150 पेक्षा अधिक विधानसभेच्या जागांवर विजय मिळू शकतो, तर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची एकत्रित मजल 125 जागांपर्यंत जाईल असं म्हटलं जात आहे. त्यामुळं महाराष्ट्रात विधानसभेतील बहुमताचा आकडा हा 145 आहे. त्यामुळं 150 जागांवर विजय मिळाल्यास आगामी निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडी सहजपणे सत्तेत येऊ शकते. त्यामुळे लोकसभेइतकीच ही विधानसभा निवडणूकही महाविकास आघाडीसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. त्याशिवाय आता जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यामध्ये काँग्रेस की ठाकरे गट कोणाला सर्वात जास्त जागा मिळतात, याशिवाय शरद पवारांच्या खात्यातही किती जागा जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.